आज आहे चंपाषष्टी. या दिवशी खंडोबाला वांग्याचं भरीत, कांद्याची पात आणि घाऱ्या याचं नैवेद्य दिलं जातं आणि आमची कोली भाषेने याला वांगसट असं बोलतात, म्हणून मी आज बनविते वांगसट नैवेद्य.
वांगसट बनवण्यासाठी लागणारे साहित्य: शेंगदाणे, कोथिंबीर, मिरची, लसूण, खोबरं, कांदा लसूण मसाला, कोळी मसाला, हळद, चवीपुरतं मीठ आणि वांगी. आणि कांद्याची पातीची भाजी बनवण्यासाठी लागणारे साहित्य: लसूण, मिरच्या चार आणि कांद्याची पात आणि हळद आणि चवीपुरतं मीठ. आणि गव्हाच्या घाऱ्या बनवण्यासाठी लागणारे साहित्य आहेत गव्हाचं पीठ, गूळ, थोडंसं मीठ आणि गरजेपुरतं पाणी.
सुरुवातीला आपण भाज्या धुण्यासाठी एका पातेल्यात पाणी काढून घेऊया. भरीत करण्यासाठी आपण वांगी कापतो तशी कापून घेऊया आणि ती काळी पडू नये म्हणून आपण पाण्यात ठेवूया.
वांगी चिरून झाल्यावर कांद्याची पात चिरून घेऊया.
कांद्याच्या पातीला जे कांदे असतात तेच आपण इकडे चिरून घेऊया. आता आपण वाटण तयार करूया. त्यासाठी दहा ते बारा लसूण पाकळ्या, खोबरं, दोन मिरच्या, कोथिंबीर, शेंगदाणे, पाव चमचा हळद, एक चमचा कोळी मसाला, तीन चमचे कांदा लसूण मसाला आणि चवीपुरता मीठ.
आता हे सर्व जिन्नस आपण ठेचून घेऊया.
ठेचलेले जिन्नस आपण वाटून घेऊया. त्यात थोडं पाणी घालूया म्हणजे वाटण वाटायला सोपं जाईल. दोन वेळा मी हे वाटण वाटून घेतलंय आणि मी हे थोडं दरदरीत ठेवलंय, त्यामुळे भरिताला मस्त चव येईल.
आता आपण वांगी भरून घेऊया.
तयार केलेलं सारण आपण त्या वांग्यात भरून घेऊया आणि ते बाहेर येऊ नये म्हणून हाताने थोडं दाबून घेऊया. आता आपण पातेल्याच्या वर माती किंवा राख लावूया, त्यामुळे आपलं पातेलं जास्त काळं पडणार नाही. कढई गरम झाल्यावर त्यात दोन पली तेल घाला. नंतर गरम झालेल्या तेलात मसाल्याने भरलेली वांगी घाला आणि हे पाच ते सात मिनिटे परतवून घ्या. थोडा रंग बदलल्यावर त्यात अर्धा ग्लास पाणी घाला. मी वाटण करताना अगोदर मीठ टाकलेले होते म्हणून आता टाकायची गरज नाहीये. एक उकळी काढून झाल्यावर त्याला दहा मिनिटे वाफेवर शिजवून देऊया. आपलं वांग्याचं भरीत तयार आहे. आता आपण कांद्याच्या पातीची भाजी तयार करूया. त्यासाठी चुलीवर तवा ठेवूया. तवा गरम झाल्यावर त्यात दोन पळी तेल घालूया. फोडणीसाठी मिरची आणि लसूण घालूया. नंतर त्यात कांद्याच्या पातीतला कांदा चिरून घालूया आणि हे परतवून घेऊया.
कांदा शिजल्यावर त्यात पाव चमचा हळद घाला आणि एकजीव करून घ्या. नंतर त्यात चिरलेली कांद्याची पात घाला आणि हे सर्व एकत्र करून घ्या. आता आपण चवीपुरतं मीठ घालूया. कांद्याच्या पातीची भाजी तयार आहे. आता आपण गव्हाच्या घाऱ्या बनवूया. त्यासाठी पातेलं चुलीवर गरम करायला ठेवूया. त्यात एक ग्लास पाणी घालूया. पाण्याला उकळी आल्यावर त्यात दोन गुळाचे खडे आणि पाव चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ घालूया. गूळ वितळल्यावर त्यात गव्हाचं पीठ टाकूया आणि कालत्याच्या मदतीने आपण हे पीठ घाटून घेऊया. घाऱ्या बनवताना उकड ही नरमच ठेवायची. जर त्या उकडमध्ये पीठ जास्त झालं तर घाऱ्या आपल्या कडक होण्याची शक्यता असते. उकड आपण एका परातीत काढून घेऊया आणि थोडी पसरवून घेऊया. ही उकड गरम असतानाच मळून घेऊया, म्हणजे आपल्या घाऱ्या छान येतील. थोडं थोडं हाताला पाणी लावून घेऊया, म्हणजे हाताला चटका बसणार नाही. पिठाचा छोटा गोळा घेऊया आणि हलक्या हाताने आपल्या दोन बोटाने दाबून घेऊया आणि हे पसरवून घेऊया. मग तिचा आकार पुरीसारखा होईल. जर असंही जमत नसेल तर तुम्ही लाटणीने लाटून घ्या. पण एक लक्षात ठेवा, पोळीपाटाला खाली तेल लावा म्हणजे पीठ चिकटणार नाही.
आता आपण घाऱ्या तळण्यासाठी कढई चुलीवर गरम करायला ठेवूया. त्यात तेल घालूया. तेल गरम झाल्यावर त्यात घारी तळण्यासाठी टाकूया. घारी फुगल्यावर त्याला पलटी मारून घेऊया. घारीला खालच्या बाजूने आपल्याला सोनेरी रंग येईपर्यंत शिजवायचा आहे, कारण खालचा भाग हा जाड असतो. आपल्या इथे सर्व घाऱ्या तळून झालेल्या आहेत. आता आपण नैवेद्याचं ताट तयार करूया. एका वाटीत वांग्याचं भरीत, कांद्याच्या पातीची भाजी आणि घाऱ्या ठेवूया. आपलं वांगसट नैवेद्य तयार आहे.
एलको एलको जय मल्हार.
रेसिपी आवडल्यास नक्की कमेंट करून सांगा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. स्वस्थ रहा आणि चमचमीत कोळी पद्धतीतलं खात रहा.